नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की चांदेकर कुटुंबांमध्ये रंगपंचमीचा खेळ खेळण्यासाठी जय्यत अशी तयारी केलेली असते. आता कला आपल्याला कधी एकदा अद्वैत रंग लावत आहे याची वाट पाहत असते. कला मनाशीच म्हणते, आता हा चांदेकर मला रंग लावणार आहे की नाही, असं म्हणत कला अद्वैतकडे पाहत असते. अद्वैत मात्र कलाकडे काही पाहतही नाही. तर दुसरीकडे रोहिणी आत्या नैनाला आवाज देतात, परंतु नैना घाबरते, दचकून मागे वळून पाहते आणि विचारते, तुम्ही? मी तर घाबरून गेले होते. रोहिणी आत्या विचारतात, का, काय झालंय एवढं घाबरण्यासाठी? तर आता नैना तिच्या हातामध्ये असणाऱ्या लाल रंगाचं ताट रोहिणी आत्यांना दाखवते आणि म्हणू लागते, आज मी कलाला चांगलाच रंग लावणार आहे, कारण यामध्ये लाल रंग कमी आणि लाल मिरचीचा ठेचा जास्त आहे, असं म्हणत नैना खुश होते. आता तो रंग लावण्यासाठी नैना कलाच्या दिशेने जात असते. तर दुसरीकडे अद्वैत कलाला रंग लावण्यासाठी तिचा पाठलाग करत असतो. दोघंही एकमेकांमागे पळत असतात आणि त्याचवेळी त्यांचा नैनाला धक्का लागतो. नैना तिथेच पडते, परंतु एक मोठा चमत्कार होतो, तो म्हणजे कलाच्या तोंडावर रंग फासायला जाणाऱ्या नैनालाच तिच्या कर्माची शिक्षा मिळालेली असते. संपूर्ण ताट आता नैनाच्या तोंडावरच पडतं आणि संपूर्ण मिरचीचा ठेचा नैनालाच लागलेला असतो. आता मिरचीच्या रंगाने नैनाचा चेहरा चांगला जळजळत असतो, तर दुसरीकडे अद्वैतच्या प्रेमाचा रंग कलाच्या गालावर चढलेला असतो. आता कला अद्वैतकडे प्रेमाने पाहत असते. अद्वैतने कलाला प्रेमाचा रंग लावलेला असतो, तर कलानेही अद्वैतला. आता अद्वैतला त्याच्या खऱ्या प्रेमाची जाणीव होईल का? आता अद्वैत कलाचा स्वीकार करेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.